लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या उद्याच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला जीवाचा प्लॅन हा सक्सेसफुल होताना दिसतोय. दुसरीकडे मात्र काव्याने रम्याला असं सनसनीत उत्तर दिलंय की तिला काय बोलावं तेही कळत नाही. मात्र ते बघून पार्थ जाम खुश झालाय. म्हणजे होतं काय, उद्याच्या येणाऱ्या भागामध्ये जीवाच्या प्लॅननुसार ते सरपोतदार काका तिथे गेले असतात भास्कर काकांकडे आणि तिथे त्यांनी एवढे इम्प्रेशन पाडलंय की तो टकलू इन्व्हेस्टर एवढा घाबरलाय की तो मात्र भास्कर काकाला म्हणतो की उद्याच्या उद्या मी आनंद निवासची बोली लावणार. म्हणजे जीवाचा प्लॅन झाला सक्सेसफुल. इकडे घरी मानिनी काकू काव्या आणि नंदिनी दोघींना म्हणत असते की आता दिवाळी आली आहे, फराळ करायचा आहे, तुम्ही तुमच्या स्वतःच्या हाताने फराळ करा, म्हणजे त्या फराळात तुमचं तुमच्या नवऱ्यावरचं प्रेम पण उतरेल. मग काय, पुढे काव्या जेव्हा रूममध्ये येते, बेडरूममध्ये पार्थ बेडवर बसला असतो आणि रम्याने त्यासाठी कॉफी आणली असते आणि रम्या काव्याला शिकवते की नुसतं मंगळसूत्र घालून काही होत नाही, आपल्याला काळजी पण घ्यायला लागते नवऱ्याची. मग ती पार्थला म्हणते, पार्थ कॉफी थंड होते, घेऊन टाक. ती निघून जायला लागते. मात्र काव्य म्हणते, उचल ती कॉफी, आधी उचल, हे माझं बेडरूम, माझा नवरा आहे, मी माझ्या नवऱ्याची काळजी घ्यायला सक्षम आहे, उचल आणि घेऊन जा. मात्र पार्थ हे जाम खुश होतो, काव्याचं त्याच्यावरचं प्रेम इथे त्याला दिसतंय. आणखी पुढे काय होतं जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं मालिकेबद्दल कमेंट करून जरूर कळवा. ही मालिका हा भाग आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.